हॅलो, नमस्कार मंडळी. हा आहे आजचा मेनू. आज जेवणामध्ये बनवलं होतं चपाती, बटाट्याचे काप बनवले होते आणि इथे बघा सांडग्याची भाजी आणि दाल फ्राय असा आजचा मेनू होता. हे उन्हाळ्यात केलेले सांडगे होते, थोडेसेच राहिले होते, म्हटलं आता ते संपवून टाकावेत. जेवण वगैरे झालं आणि त्यानंतर मी कपडे फोल्ड करायला घेतले. बघा, धुतलेले कपडे असेच काढून ठेवले की मग त्याचा ढीग साठत राहतो. ते वेळच्या वेळी जर फोल्ड करून नाही ठेवले ना तर मग उगाचच सगळीकडे कपडे कपडे दिसतात घरात आणि पसारा असा वाटतो. तर हे काम खूप कंटाळवाणं वाटतं मला. आणि काय होतं ना, बाकी काम म्हणजे आपण कपडे धुवायला किंवा वाळत घालायला जेवढं कंटाळा येत नाही ना, तेवढं ते फोल्ड करून ठेवायला मला तरी येतो कंटाळा. पण म्हटलं आज हे सगळं आवरून घ्यावं आणि सोफ्यावर ठेवल्यामुळे ते दररोज का म्हणजे घड्या घालावेच लागतात, असं आपण ठेवू शकत नाही, कारण की हॉलमध्ये सोफ्यावर आपल्याला बसायला पण जागा लागते आणि कोणी आलं तर अचानक ते बरोबर पण वाटत नाही. तर मग मी ते कपडे फोल्ड करून ठेवले सगळे. सगळ्यांचे कपडे मी असे फोल्ड करून वेगवेगळे ठेवते आणि मग हे कबडमध्ये ठेवण्याचं काम ज्याचं त्याचं असतं. आधीला पण मी तशी सवय लावलेली आहे आणि असं थोडंफार ज्याची त्याची कामं आपण वाटून दिली ना तर आपल्यावरचा लोड पण थोडा कमी होतो आणि घरातल्यांनाही सवय लागते कामाची.
संध्याकाळची वेळ आता मी आले गार्डनमध्ये. मला काही आज वॉकिंग करायचं नाही, कारण मी सकाळीच करते, पण माझ्या बऱ्याच मैत्रिणी आहेत ना, त्या संध्याकाळी करतात, थोडंसं 2-3 राऊंड मारतात आणि मग बसतात. तर मग एक पैंजण भेटलं आहे, हे बघा. तर हे पैंजण कोणीतरी वॉकिंग करताना पडलेलं इथे, तर कसं कळणार? मग मी इथे घेऊन बसले आणि सगळ्यांच्या पायांकडे लक्ष देते की बघूया कोणाच्या पायात नसेल तर त्यांना विचारता येईल आणि ज्यांच्याकडे ह्याचा दुसरा जोड असेल त्यांनाच म्हणजे देणार. तर बघते आता कोण भेटलं ठीक आहे, किंवा मग वॉचमॅन आहे इथे, वॉचमॅनकडे ठेवून जाईल. ते साईज तर आहे ना, असं वाटतं की लहान मुलांचं आहे, पण काय माहिती काय काय लेडीज पण असे एकदम बारीक असतात ना, त्यांचं पण असू शकतं. पण डिझाईन तर मला लेडीजचंच वाटतंय असणार, लहान बाळाचं नाही आहे. बाळाचं कसं झालं घुंगरू वगैरे असतात. पैंजण हरवलंय कोणाचं पडलंय तर बघते कोणा सगळ्यांच्या पायात,
लहान मुलांचं ना,
सगळ्यांचे पाय चेक करा, पाय चेक करा. तर कोणी शोधतंय का, म्हणजे असं शोधत येईलच ना कोणतं नाही, मोठ्यांचंच आहे ना, कारण की लहान मुलांचं असं नसतं.
मोठ्यांचंच आहे. लहान मुलांचं नाही, नाही मोठं दिसतंय ना असं
हां, डिझाईन. आता बघते जरा वेळ, कोणतरी येईल ना शोधत. आता बघताना पण मी काय करते, एकदम अशा ज्या बारीक आहेत ना त्यांना बघते, कारण की साईज आपल्याला कळतं ना की कोणाचं असेल. तर बघूया भेटतंय की नाही. वॉचमॅनला दिलं तर तो पण कोणाला देतोय की स्वतःच घेतोय काय काय सांगता येते. तिथे बसलं त्या काकू मला सांगतायत की नाही कोणाला म्हणजे असं कोणाचंही नाही कळालं तर मग दानपेटीत वगैरे टाकून ये, पण ज्याचं हरवलं त्याला किती वाईट वाटेल ना. तर बघते जरा वेळ, आता मी आहेच बसले तोपर्यंत कोणी आलं तर बघूया, नाहीतर मग बघू काय करायचं.
माझ्याकडून एकदा असं झालं होतं, मी बसले होते गार्डनमध्ये आणि असंच असं पीठ वगैरे अंगठी घातलेली मी आणि पीठ वगैरे जातं ना अंगठीमध्ये असं, म्हणून मला ते दिसलं तर मी काढली आणि साफ वगैरे केली आणि मांडीवर ठेवली होती आणि मी विसरूनच गेले परत घालायची. आणि मग ती इथेच हरवलेली अंगठी, जवळजवळ अर्धा तोळ्याची वगैरे असेल, कारण की माझ्या मिस्टरांची होती, माझी नव्हती. तर जेंट्सची कशी जरा अशी मोठीच असते आणि थोडं म्हणजे असं ते प्लेन होतं, वर एक छोटंसं डायमंड होता, त्यामुळे इतकं कळत नव्हतं जेंट्स आहे लेडीज आहे कोणी पण घालू शकतं असं होतं, पण जड होती अशी भरीव. तर तेव्हा मला असं म्हणजे इतकं वाईट वाटलं आणि मी पूर्ण गार्डनमध्ये शोधलं पण ते काही भेटलं नाही. आणि रात्री 8 वाजता वगैरे मी गेले होते घरी आणि नंतर 10 वाजता माझ्या लक्षात आलं, तेव्हा मी 10 वाजता येऊन शोधत होते, पण अंधारात कसं होतं ना की नाही मला भेटले. नंतर सकाळी पण येऊन मी शोधलं पण नाही भेटलं. तर मला एवढं वाईट वाटलेलं, त्यामुळे म्हटलं आता चांदी पण काही स्वस्त नाही आहे, तर कोणाला असं म्हणजे कोणाचं असं लॉस नको व्हायला. तर बघते भेटलेलं आहे. आणि लकीली ती माझी जी मैत्रीण आहे जीवलग, तिच्या मुलीचंच आहे, तर ती आता इथे चालली होती आणि मी तिच्या पायात बघितलं आणि म्हटलं की मी ॲक्च्युली तिला इकडे बोलवलं की सांगायला की बघ त्या साईडला ती खेळत होती ना, तर तिकडे कोणी म्हणजे कोणाचं पडलं का, कोणी शोधायला आलं तर सांग, ह्याच्यासाठी मी तिला बोलवलं आणि माझं तिच्या पायाकडे लक्ष गेलं. बघते तर एकाच पायात आहे तिच्या आणि डिझाईन पण मला ऑलमोस्ट सेम वाटते. तर आता मी बघते, बहुतेक तिचंच आहे. हां तिचंच आहे.
बरं तुलाच भेटलं, दुसरे कोणी
नाही, त्या दुसऱ्या काकींना भेटलेलं, त्या विचारत होत्या मला, मी त्या चालल्या होत्या ना, मी म्हटलं माझ्याकडे देऊन जा, कोणी आलं तर मी देईन. जीवात जीवाला तिकडे पडलं होतं, माहिती नाही म्हणजे तिकडे वगैरे कुठे पडलं होतं, त्यांना इथं भेटलं.
भेटलेलं हिला चालायची हाऊस त्यांना, हा भेटला असेल.
तर मला म्हणे की नाही झालं तर कुठल्या तरी मंदिरात दान कर. मी म्हटलं
हा लावला आता कामाला हिने मला. घरी
अगं मी म्हटलं लहान मुलीचं वाटतंय वगैरे, पण नेमकंच बघितलं ना.
घरी जाऊनच घालते. अगं ही काय करते माहिती का, लेगिन्स अशी काढते ना, ओढते जोर जोरात.
हो पण आता इथे आल्यानंतर नेमकंच ना मला नाही भेटलं होतं.
Thank you.
Thank you काय, त्या दुसऱ्या काकींना भेटलेलं.
त्यांना म्हणलं सापडू दे बाबा, मग आता काय करणार.
स्वामी समर्थ बघ प्रार्थना.